महाराष्ट्राचं विधानसभा विधानसभा निमित्त सोलापूरमध्ये माननीय श्री विजयकुमारजी देशमुख आणि देवेंद्र दादा कोठे तसेच बापू यांनी या ठिकाणी आमदारकीसाठी बीजेपी कडून अधिकृत उमेदवार आहेत आणि ह्यांच्या प्रचारासाठी आज आपलं सोलापूर पूर्णपणे या ठिकाणी कमळमय भगवामय होऊन अ, माननीय श्री आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजीभाई मोदी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्या बीजेपीला निवडून आणण्यासाठी संपूर्ण सोलापूरकरांना आवाहन करत आहेत. आणि ते आम्ही सर्व पक्षाचे या ठिकाणी मी सिद्धराम तट्टे, भारतीय जनता पार्टी दक्षिण भारताचे उपाध्यक्ष म्हणून आम्ही सर्वांनी त्यांचं आव्हान या ठिकाणी स्वीकारतो आणि जनता भरभरून बीजेपीसाठी प्रतिसाद देऊन या ठिकाणी सर्वांनी पूर्ण प्रचंड बहुमताने आम्ही बीजेपीच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून निवडून आणणार आहे. फक्त बीजेपीच नाही तर महायुतीचे जे जे कोणी उभारलेले आहेत त्यांना आम्ही निवडून आणणार आहे. आम्हाला हे सत्ता हवा आहे. या सत्तेची खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम होत आहे. महाराष्ट्रभर आम्हाला एक सत्ता हाती आणायची संकल्पना घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि आमचे आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांचं या ठिकाणी वक्तव्य भाषण आम्ही ऐकण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांचा आदेश आम्ही सर आखोपर म्हणून आम्ही सगळं स्वीकार करून पुढील नियोजन आम्ही करणार आहे.